गिफ्ट म्हणून दिली होती, पण हीच गिफ्ट दिलेली स्कॉर्पिओ आता या सगळ्यांचा कर्दनकाळ ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या स्कॉर्पिओमधनं पोलिसांना अनेक पुरावे सापडले आहेत. तर दुसरीकडे पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे संतोष देशमुखांना आपला जीव गमवावा लागला का, असाही सवाल आता निर्माण झालाय. कारण फिर्यादी शिवराज देशमुख यांच्या जबाबातनं धक्कादायक माहिती समोर येते.
वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला गिफ्ट दिलेली हीच ती स्कॉर्पिओ MH 44 Z 9333. ही स्कॉर्पिओ आता कराड गँगला संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक पुराव्यांमुळे महागात पडणार आहे, कारण याच कारमधून तपास यंत्रणांना अनेक पुरावे मिळाले. वाल्मिक कराडने ही कार गिफ्ट का दिली ते आता पाहूया. केजमधील सुग्रीव कराड टोळीला विरोध केल्यामुळे वाल्मिक कराडनं कार भेट दिली होती. वाल्मिक कराडचं काम पाहण्यासाठी आणि दबदबा निर्माण करण्यासाठी सुदर्शनला कार बक्षीस देण्यात आली. टोळी वर्चस्वातून सुग्रीव कराड आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये अगोदरच वाद झाला होता. सुदर्शन घुलेला 6 जानेवारीला आवादा कंपनीत मारहाण झाल्याचा व्हिडिओ सुग्रीव कराड टोळीनं व्हायरल केल्याचा आरोप करण्यात आला होता.
पोलीस तपास करतील, जे काय नावं येत आहेत का यांनीच काही डाव रचला आता मागं राहून त्या Dhananjay Munde यांनीच काही डाव रचून काय त्याला पुढं घातलं आहे का, आणखीन ड्रायव्हर करायचं आहे का, हे प्रकरण दुसरीकडे न्यायचं आहे, काय करायचं आहे, असा काही प्रकार त्यांचा असू शकतो. परंतु जे जे आता नवीन खुलासे होतील या चार्जशीटच्या माध्यमातून पुरवणी अहवालात त्या तपासात खरं काय ते पुन्हा येईल आणि सह आरोपीसुद्धा जास्तीचे पुरवणी आणि त्या तपास जो आता केला जाईल पुरवणी तपास ते अहवालात येतील असं वाटतं.
काळी कार वाल्मिक कराडसाठी कर्दन काळ ठरतीये, तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांना केज पोलिसांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे आणि निष्काळजीपणामुळे जीव गमवावा लागल्याचं आता स्पष्ट होऊ लागलंय. फिर्यादी आणि संतोष देशमुख यांचे कार चालक शिवराज देशमुख यांनी त्यांच्या जबाबात ही धक्कादायक माहिती दिली आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्यानंतर शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला गेले होते. घटनेचं गांभीर्य पाहून शिवराज देशमुख यांनी तातडीनं फिर्याद घेण्याची विनंती केली. मात्र शिवराज देशमुख यांना तब्बल 3.5 तास बसवून ठेवण्यात आलं. पोलीस अधिकारी राजेश पाटील, प्रशांत महाजन आणि बनसोडेंना शिवराज देशमुख यांनी अपहरणाचा वृत्तांत सांगितला. मात्र पाटील, महाजन, बनसोडेनं फिर्याद लिहायला बराच वेळ घेतला. तब्बल 3.5 तास पोलिसांनी वाया घालवले. पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला असता तर संतोष देशमुखांना मारेकऱ्यांच्या ताब्यातून सोडवता आलं असतं. संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता.
पोलिसांनी 3.5 तास गुन्हा दाखल करून घेतला नाही. तर त्याचवेळी पोलिसांनी जर तत्परता दाखवली असती, गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता. मात्र एकूणच जे हलगर्जीपणा करणारे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी अशी देखील मागणी केली जाते. तर त्यांना 6 आरोपी करा अशी देखील मागणी होते. त्याचबरोबर सुदर्शन घुले याला Valmik Karad यांनी गाडी गिफ्ट दिली होती का अशी देखील चर्चा केली जाते.
पोलिसांनी जर त्याच वेळी कर्तव्य बजावलं असतं तर संतोष देशमुख यांचा जीवही वाचू शकला असता. मात्र पोलिसांचा हलगर्जीपणा संतोष देशमुखांच्या मुळावर उठला. तर दहशतीसाठी दिलेली काळी कारच आता Valmik Karad आणि त्याच्या गँगसाठी कर्दनकाळ ठरतेय. नियतीनं कारच्या माध्यमातून न्याय केला असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. Suresh Jadhav, news 18 lokmat, Beed.
आणि पुढची बातमी प्रशांत कोरटकरशी संबंधित. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरचे एक एक कारनामे समोर येतात. या कोरटकरला आलिशान गाड्यांची भारी हौस आहे. गुन्हा दाखल झाल्यावरती फरार होण्यासाठी कोरटकरनं आलिशान गाड्यांचा वापर केल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. त्यामुळे कोरटकरला कुणी कुणी मदत केली आहे हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे.
कधी रोल्स रॉयस तर कधी मर्सिडीज. प्रशांत कोरटकरच्या सोशल मीडिया अकाउंटवर नजर टाकल्यास आलिशान कारचे अनेक फोटोज पाहायला मिळतील. यावरून कोरटकरला महागड्या कारचा किती शौक आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतरही कोरटकर अलिशान कारमधूनच फरार झाल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. कोरटकर नागपूर चंद्रपूरला आपल्या मर्सिडीजमधून गेला होता, पण चंद्रपूरमध्ये त्याची कार बंद पडली. त्यामुळे कोरटकर सोबत असलेल्या प्रशिक पडवेकरनं चंद्रपूरमधून धीरज चौधरीची कार घेतली.
कोल्हापुर पुलिस के कुछ कर्मचारी भी लोकल क्राइम ब्रांच में आए. उन्होंने मुझे कुछ पूछा, जैसे कि मेरा नाम क्या है, आप रहते कहाँ हो, आपका मोबाइल नंबर क्या है, आपकी गाड़ी कहाँ है. तो मैंने बताया कि मेरी गाड़ी मैंने प्रसिद्ध पड़वेकर को दिया था, जिसने मुझे कहा था कि मेरी हमारी गाड़ी यहाँ पे खराब हो गई है, जिसकी वजह से मैंने ये गाड़ी उनको दिया हूँ.
धीरजची कार घेऊन कोरटकर आणि प्रशिक हे दोघे तेलंगणात पसार झाले होते. आता कोल्हापूर पोलिसांनी धीरजची कार जप्त केली आहे.
या ठिकाणी पाहायला गेलं तर महिंद्रा कंपनीची ही गाडी आहे आणि ही गाडी आता चंद्रपुराहून कोल्हापूर पोलिसांचं पथक कोल्हापूरमध्ये घेऊन आलेलं आहे. याच गाडीतून चंद्रपुरातून तेलंगणाला प्रशांत कोरटकर आहे तो फरार झाला होता. या ठिकाणी पाहायला गेलं तर कालच कोर्टाला माहिती दिली होती. MH 34 CD 7720 या क्रमांकाची ही गाडी आहे आणि ही गाडी आता पोलिसांनी जप्त केलेली आहे.
तेलंगणात जाण्यापूर्वी प्रशांत कोरटकरनं चंद्रपुरात बंद पडलेली आपली मर्सिडीज कार टो करून नागपूरला पाठवली होती.
पण या सगळ्या प्रकरणात धीरज चौधरीनं कानावर हात ठेवलेत.
उनकी गाड़ी नहीं भी बन रही थी तो उसके लिए मुझे टो नंबर भी मांगा उन्होंने कि यहाँ से गाड़ी नागपुर के लिए टो करके जाने के लिए मुझे किसी का नंबर प्रोवाइड करवा के दीजिए, तो मैंने उनको एक नंबर भी प्रोवाइड किया हूँ। और मुझे यहाँ पे प्रशांत कोरटकर का रूम बुक किया है करके ये लोग बोल रहे हैं, तो मैंने प्रशांत कोरटकर का किसी भी तरह का होटल में रूम बुक करके नहीं दिया हो।
एकीकडं कोरटकरनं फरार होण्यासाठी वापरलेल्या वाहनांची जप्ती सुरू केली आहे, तर दुसरीकडं कोरटकरच्या सोशल मीडिया अकाउंटवर असलेल्या रोल्स रॉयसचं गूढ अखेर समोर उकललंय. WB 02 AB 123 ही आलिशान रोल्स रॉयस पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेंकडे असल्याचं समोर आलंय. एका व्हिडिओत प्रशांत कोरटकर तुषार कलाटेसह वादग्रस्त तांत्रिक मनोहर भोसलेही पाहायला मिळतोय. तुषार कलाटेंनी ही रोल्स रॉयस प्रशांत कोरटकरच्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून मिळवली आहे का, अशी चर्चा रंगली आहे. त्यामागचं कारण म्हणजे ही कार आजही महेश मातेवारच्या समृद्ध जीवन कंपनीच्या नावावर आहे. या कंपनीवर 4700 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप आहे.
ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2018ला त्याची CIDची इन्क्वायरी पण झाली होती. CIDच्या इन्क्वायरीत त्याला सगळे डॉक्युमेंट वगैरे आपण सगळं सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काहीही बेकायदेशीर नाही, सगळं कायदेशीर केलेलं आहे. आणि कोरटकरचा आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे.
कोरटकरच्या पोलीस चौकशीत एक एक माहिती समोर येऊ लागली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो महिनाभर पोलिसांना गुंगारा देत होता. त्याला या काळात मदत करणारे पोलिसांच्या रडारवर आलेत. ज्ञानेश्वर सोळोखेसह हैदर शेख, news18 lokmat, Chandrapur.
आणि प्रशांत कोरटकर सोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या कार्यालयातील प्रतीक पडवेकर होते असा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेंनी केलाय. कोरटकरला अटक केली त्यावेळी कोरटकर सोबत मुख्यमंत्री कार्यालयातील कर्मचारी प्रतीक पडवेकर होता. त्यांना सोबत घेऊनच कोल्हापूर पोलीस आले हे खरं आहे का असा सवालही लोंढेंनी विचारलाय. दरम्यान आमदार प्रवीण दटके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्थानकात अतुल लोंढेंच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. माध्यमांवरती विधानं करत मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचं हे काम सुरू आहे असा आरोप सुद्धा दटकेंनी केला आहे.
आमची माहिती अशी आहे की प्रतीक पडवेकर हे Devendra Fadnavis यांच्या कार्यालयात काम करणारे कर्मचारी प्रशांत कोरटकर सोबत होते आणि त्यांना जेव्हा अटक झाली तेव्हा ती अटक त्यांच्या सोबत झाली, ते सोबत कोल्हापूरचे पोलीस त्यांना घेऊन गेले. पण त्यांना का लपवून ठेवलं आहे, त्यांना का दाखवत नाही आणि खरी मदत कोण करत होतं हे पुढे का येत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अतुल लोंढेंनी एवढी बालिशपणा करू नये. मुख्यमंत्री कार्यालयाचं नाव घेण्या एवढी वगैरे ताकद आहे ना, एवढ्या गेल्या एवढी त्यांनी समज ठेवली पाहिजे, जरा ते त्यांना समज घेतली पाहिजे. मुख्यमंत्री कार्यालयात असा कोणी व्यक्ती नाही आहे. मी मुख्यमंत्री कार्यालयात रोज जातो, असा कुठलाही व्यक्ती मुख्यमंत्री कार्यालयात नाही आहे. असा कुठलाही व्यक्ती मुख्यमंत्री कार्यालय किंवा पालकमंत्री कार्यालयाच्या संपर्कात नाही आहे. असा कुठलाही व्यक्ती आमच्या संपर्कात आहे, त्यांना मदत करताय कोराटकरला, आम्ही कधीच करू शकत नाही.
ज्या प्रतीक पडवेकरवरती हे सगळे आरोप होत आहेत तो प्रतीक पडवेकर कोण आहे आपण पाहूया. प्रशांत कोरटकरचा स्वीय सहाय्यक, वाहन चालक म्हणून तो कोरटकर सोबत वावरत असतो. गेली 5 वर्ष तो प्रशांत कोरटकर सोबत आहे. कोरटकरकडे पगारी नोकर म्हणून तो काम करतो. पोलीस अधिकारी असल्याचं पडवेकर भासवतो. ट्रू कॉलरवरती एसीबीचा अधिकारी अशी त्याची ओळख दिसते. कोरटकरचा आर्थिक आणि इतर व्यवहार सुद्धा पडवेकर सांभाळत असल्याची माहिती आहे. आणि जेव्हा प्रशांत कोरटकरचा मोबाईल जमा केला गेला तेव्हा कोरटकर यांच्या पत्नी पल्लवी यांच्यासोबत पडवेकर होता. कोरटकर फरार असताना पडवेकरनंच मदत केल्याची माहिती आहे. आणि आज खासदार उदयनराजे भोसलेंनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अवमान होत असताना राज्य सरकार कठोर कायदा करत नसल्यानं उदयनराजे चांगलेच संतापले. वाघ्या कुत्र्याच्या समाधीची इतिहासात नोंद नाही असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. त्यामुळे तर राज्य सरकार या समाधी संदर्भात किंवा स्मारकाबद्दल भूमिका कोणती घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
की यांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे. तापाशा कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ ते वाघ्या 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 कोण वाघ्या? एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ्या? ते का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही.
भाजपचे खासदार उदयनराजे भोसलेंनी शाब्दिक तोंडपट्टा चालवून आपल्याच पक्षाच्या राज्य सरकारला सळो की पळो करून सोडलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातत्यानं अवमान होत असल्याच्या गंभीर मुद्द्यावरून उदयनराजेंनी राज्य सरकारचा नक्षा उतरवला. अवमान व्हावा ही सरकारची इच्छा असल्याचा गंभीर आरोप उदयनराजेंनी केलाय.
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? हे काय सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण? हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे.
खासदार उदयनराजे भोसले इतक्यावरच थांबले नाहीत, तर रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरूनही थेट भूमिका घेतली. माजी खासदार संभाजी भोसलेंनीही वाघ्या कुत्र्याची इतिहासात नोंद नसल्याचे पुरावे दिले होते. आता उदयनराजे भोसलेंनीही तसाच पवित्रा घेतलाय.
त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही आहे, पण काय असेल ते करा ना.
आणि त्या माहितीच्या अधिकारात स्पष्टपणे नमूद आहे की वाघ्या कुत्रं हे त्यांच्या प्रोटेक्टेड साईट, सुरक्षित स्मारकामध्ये कुठेही नोंद नाही आहे.
संभाजीराजे छत्रपतींपाठोपाठ उदयनराजे भोसलेंनी वाघ्याच्या समाधीला केलेला विरोध आणि राज्य सरकारवर डागलेली तोफ यामुळे विरोधकांनीही उदयनराजेंची पाठराखण केली आहे.
राजे कधी कधी खरं बोलतात, तिथे राहून खरं बोलतात. उदयनराजे त्यांच्या डोक्यात एकदा राग आला की तो कशाही पद्धतीनं काढतील, खरं बोलतात. काय आहे, कोण फिरताय? जर महापुरुषांचं अवमान करण्याची यादी काढली कोश्यारीपासून तर राज्यामध्ये किती लोकांवर कारवाई झाली?
विरोधकांनी उदयनराजेंचं केलेलं कौतुक आणि उदयनराजेंनी राज्य सरकारला जळजळीत शब्दात आहेर केल्यामुळे सत्ताधाऱ्यांची तारांबळ उडाली. परिणामी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय.
उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू.
खासदार उदयनराजे भोसलेंनी विशेष अधिवेशन बोलावून कायदा पारित करण्याची मागणी केली आहे. कायदा झाल्यास छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करायला कोणी धजावणार नाही, याकडे उदयनराजे भोसलेंनी लक्ष वेधलं. आता उदयनराजेंची मागणी राज्य सरकार पूर्ण करणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news 18 lokmat.
आणि यापुढची बातमी.